आजच्या व्हिडिओची सुरुवात ना संध्याकाळची केली आहे मी, म्हणजे पाच साडेपाचच्या नंतर. तर भक्ती आली आहे ट्युशनला जाण्यासाठी घरून आणि अभि पण आला आहे कॉलेजवरून. तर आल्या आल्या ना त्यांचं चालू झालं, म्हणजे ग भूक लागली आणि भक्ती म्हणते मम्मी आज चिल्ड्रन्स डे. तर म्हटलं आज चिल्ड्रन्स डे तर काय करायचं व तुम्ही आता मोठे झालेत, पण नाही आपल्याला असं वाटतं मुलं आपली मोठे झालेत, पण नाही, आई वडिलांसाठी म्हणा किंवा म्हणजे मोठेच छोटीच असतात मुलं. मुलं किती मोठी झाली तरी पण आईवडिलांसाठी ते छोटेच असतात. तर तिला ती बोलली मम्मी आज काय बनवणार आहे तू खायला. बाकी तर काय हो त्यांची अपेक्षा असते, खा आपल्या म्हणजे मनासारखं खाणं असू दे किंवा त्यांच्या आवडीचं काहीतरी खायला दिलं की खुश झाले. बाकी काय माझ्या मुलांची जास्त अपेक्षा नाही आहे बरं का. तर त्यांना ना दोघांना पण म्हणजे भक्ती तर घरूनच आली होती, तर ते तिने ते काय पफ का काय आणलं होतं म्हणजे कुरकुरे टाईप खायला, तर ते खाल्लं. आणि अभि म्हटलं मला भूक लागली मम्मी, तर ती त्याने ना शेवपुरी घेतली खायला. म्हटलं खावा आज तुम्हाला वाटेल ते. आणि मग मी पण थोडंसं चहा घेतला आणि हे हे आल्यानंतर मग मी पण आले घरी. तर अभिचं चाललेलं मम्मी आपल्याला पावभाजी करतं, मग मी म्हटलं चला आता पावभाजीच करते. भक्ती पण आली ट्युशनवरून, मी भाज्या साफ करायला घेतल्या होत्या तोपर्यंत ना भक्ती पण आली होती घरी. तर ती बघा कशी दाखवते मला, कोणाची तरी ॲक्शन करून दाखवत होती मम्मी आज माझी मैत्रीण अशी चालत होती तशी चालत होती. तर मग तिचं झालं आणि मग मी म्हटलं चला आता भाज्या पण साफ करून घेतल्यात. मी सर्व भाज्या कोबी, फ्लावर, बटाटा, बीट, शिमला मिरची सब सगळं आहे ना असं खाली बसूनच साफ करून घेतलं, स्वच्छ असं धुवून घेतलं. आणि वटाणे ना मी याचेच घेतले होते, म्हणजे डेअरीत भेटतात ना फ्रोझन मटार, ते घेतले होते. मी आहे ना दरवेळेस काय करते, फ्लावर आहे ना गरम पाण्यात थोडं उकळून घेते आणि मगच कुकरला लावते. पावभाजी करायची असू दे किंवा मग सुकी भाजी करायची असू दे. तर ह्या वेळेस ना मी फ्लावर भा म्हणजे गरम पाण्यात नव्हता बरं का उकळून घेतला, त्यामुळे जास्त असं दोन तीन पाण्याने धुवून घेतल्या भाज्या आणि मगच कुकरला लावलं. तर कुकर ला लावताना आहे ना भाज्यांमध्ये एकदम थोडंसं पाणी घेतलं, हळदी आणि थोडंसं मीठ टाकून कुकरला चार शिट्ट्या करून घेतल्या आणि म्हटलं चला भाजी पण करून घेते. तर भाजीमध्ये पण मी आहे ना आलं आणि लसणाची पेस्ट जास्त घालते, म्हणजे जेणेकरून टेस्ट खूप छान येते. तर ते पण लालसर अशी परतून घेतली आणि नंतर कांद्याची प्युरी बनवली होती. कांदा टोमॅटोची वेगळीच बनवायची पुरी पहिली. पहिलं काय करायचं, कांद्याची प्युरी बनवून ती मस्त परतून घ्यायची आणि नंतर टोमॅटोची परतून घ्यायची. तर ते स दोन्ही तिन्ही पण पेस्ट आहे ना छान अशा परतून घेतल्या आणि मग मसाले टाकले, पावभाजी मसाला, लाल तिखट, हळदी थोडीशी, कारण शिजताना पण भाजीत मी थोडीशी हळदी टाकली होती, मग बेतातच टाकली आणि मस्त असे मॅश केलेल्या भाज्या पण मी ना टाकून घेतल्या, मसाले परतून झालं. आणि बीट काय करते मी कुकरमध्ये शिजायला घालते ना, पण त्या फोडी मी वा वेगळ्या काढून घेते आणि मिक्सरला छान अशा बारीक करून मगच भाजीमध्ये मिक्स करते. म्हणजे ना त्याने काय होतं, मॅश तर काय होत नाही, त्या फोडी जरा कडकच असतात, मग त्या मिक्सरला बारीक केल्यामुळं त्याचं प्युरी होते ना, मग त्याचा कलर खूप छान येतो भाजीला. तर भाजी पण माझी रेडी होती. भाजीला जेव्हा अशी खळखळ अशी उकळी येते ना छान, म्हणजे जास्त आपल्याला पाणी टाकायचंच नसतं, अशी मीडियमच बनवायची असते भाजी.
तर वरून आहे ना मी काय करते, एक चमचा छान असं तूप टाकते, म्हणजे ना मला खूप आवडतं तूप. मग भाजीला भाजीत तूप टाकलं ना खूप छान छान होते टेस्टला. आणि वरून कोथिंबीर टाकली आणि गॅस बंद केला. तर पाव भाजायची बाकी होते माझे. मी मस्त आहे ना बटर नाही लावलं ह्यावेळेस, तूपच लावलं. तूप आहे तर म्हटलं अक्काने आता एवढं तूप आणले तर तूपच लावूया. मस्त छान कडक पाव भाजून घेतले आणि बबलीला म्हटलं चल तोपर्यंत आपलं बाहेर घे सर्व. तिने सर्व असं जेवायला घेतलं पाणी वगैरे आणि आम्ही तिघं जेवायला बसलो. तर आवीला ना एवढी वाईट सवय, जेवायला बसलं ना की मोबाईल बघायचं पाहिजे. पण मोबाईलमध्ये काय बघायचं, येऊन जाऊन बैलगाडी बैलगाडी बैलगाडी. बैलगाड्यांचा एवढा नाद आहे ना त्याला, काय त्याला एवढं आवडतं बैलगाडी. बैलगाडी का नाही आवडणार आजोबाला, वडिलांना, तिघांना पण एवढे बैलगाडी आवडतात, तर हा काय मागे राहणार आहे का? तर ठीक आहे, असू द्या, त्याचं झालं. त्यांना विचारलं भाजी कशी झाली होती, तर छान झाली होती बोलले. ती तिघांनी पण आम्ही खाऊन घेतलं. यांना पा बाकीचे पाव भाजून ठेवले. हे लेट येतात त्याच्यामुळे त्यांचं जेवण लेटच असतं आणि रात्रीची एकटे जेवायला लागतं त्यांना. ते असो, भाजी पाव वगैरे म्हणजे भाजून ठेवले आणि म्हटलं चला आता भांडे वगैरे घासून घेते. किचन ओटा आज काही मी जास्त असं पाणी वगैरे ओतून नाही घासला, ओल्या कपड्यानेच पुसून घेतला. फिल्टर लावायचं होतं, हांडे वगैरे घासले आणि फिल्टरला लावले. ओल्या कपड्याने किचन गॅस वगैरे सगळं पुसून घेतलं. आणि आबीचं काय म्हणणं की मम्मी तू आज गोडात काहीच बनवलं नाही. तर मी म्हटलं आता झालं ना बाबा, तुमच्या मनासारखं सगळं पावभाजी वगैरे बनवली ना. तर त्याला म्हणलं जाऊ दे चल आता वेळ आहे. तर मी ना दुधी भोपळा पण आहे फ्रीजमध्ये, मग दुधी भोपळ्याचा हलवा बनवते. पण तो एवढा दमला होता ना की लगेचच त्याने म्हणजे जरा वेळ बसला, माझा हलवा पण होऊन दिला नाही, ते झोपी गेला. तर म्हटलं मी ना झोपतो मम्मी, आता उद्या सकाळी खाईल. तर बघा छान असा माझा हलवा पण तयार होता. काय नाही, साधा सिम्पलच केला आहे. पूर्ण व्हिडिओ आहे ना मी पूर्ण रेसिपी शॉर्ट.